तुषार कुंभार रत्नागिरी वरून यांनी प्रश्न विचारले, दर 6 महिन्यांनी गट क साठी रिक्त जागांचा आढावा घेऊन त्या जागी दर 6 महिन्यांनी Anukampa Niyukti केली जाईल का? तर हो, ऑब्व्हियसली शासनाचं जे काही नवीन सुधारित धोरण आहे अनुकंपाचं, ते 17 जुलै 2025 ला पासून लागू आहे, बरोबर आहे. त्यामध्ये असं स्पष्ट परिशिष्ट ह मध्ये कार्यपद्धती सांगितलेली आहे की अनुकंपा नियुक्तीबाबत शासनास सादर करायचा अहवालाचा नमुना दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला काय भेटेल की आता हे बघा, सप्टेंबर महिन्यात जो काही अहवाल आता काही विभागाचा गेले असेल किंवा लवकरच तो जाईल. हा, 1 सप्टेंबर रोजीची जी स्थिती तुम्हाला यामध्ये कळणार आहे. यामध्ये तुम्हाला काय भेटेल की तुम्ही काय बघायचंय की तुमच्या जो काही विभाग आहे किंवा कलेक्टर ऑफिसला तुम्ही बघून घ्या, म्हणजे क आणि ड साठी वेगवेगळे आहे. ड साठी नियुक्ती प्राधिकारी आणि क साठी कलेक्टर ऑफिस, ओके, जिल्हाधिकारी. यामध्ये परिशिष्ट ह हे बघा आणि परिशिष्ट ह मध्ये तुम्हाला काय माहिती मिळेल की परिशिष्ट ह मध्ये तुम्हाला मिळेल की 1 मार्च रोजी प्रतीक्षा सूचीवरील प्रलंबित उमेदवारांची संख्या किती होती, गट क ची किती होती, ड ची आणि एकूण किती होती हे कळून जाईल. त्याच्यानंतर मागील 6 महिन्यात नियुक्ती दिलेल्या उमेदवारांची संख्या म्हणजे 1 मार्च पासून ते 1 सप्टेंबर या 6 महिन्यामध्ये किती नियुक्ती दिली हे याचा इथं क ला किती दिली, ड ला किती दिली, एकूण किती दिली हे कळेल. आणि त्यानंतर 1 सप्टेंबर म्हणजे नियुक्ती झाल्याच्या नंतर 1 सप्टेंबर प्रतीक्षा सूचीवरील प्रलंबित उमेदवारांची संख्या हे 2025 असणार आहे, बरोबर आहे. आता हे 1 सप्टेंबरच्या नंतर भरती परत केव्हा होणार आहे हो? 1 मार्च पूर्वी, म्हणजे 1 मार्च केव्हा, मी फेब्रुवारी म्हणतो साधारणतः फेब 2026 ला परत हे म्हणजे चक्र, हे जे काही चक्र आहे दर 6 महिन्यांनी चालू राहील. आता मार्च महिन्यात सादर करावायचा आढावा म्हणजे अहवाल हा 2000 किंवा 26 ला सादर होईल, म्हणजे 26 पर्यंत तुमच्यापैकी जे काही वेटिंगला आहे त्या बऱ्यापैकी लोकांना ते 1 मार्च पर्यंत नियुक्ती मिळून जाईल. इथं पण तुम्हाला 1 सप्टेंबरला किती लोकांना दिली, 6 महिन्यात नियुक्ती दिलेली उमेदवारांची संख्या म्हणजे इथं प्रतीक्षा किती होती, त्याच्यानंतर यापैकी किती लोकांना नियुक्ती दिली इथं कळेल. आणि त्या नियुक्ती दिल्याच्या नंतर अजून प्रतीक्षेत किती उमेदवार आहेत किंवा काही नवीन काय उमेदवार ऍड झालेले आहेत हे इथं तुम्हाला कळणार आहे. आता पुढचा प्रश्न काय आहे त्यांचा ते बघूयात की मुख्यमंत्री अनुकंपा मेळाव्यात बोलले आहेत की पुढील 3 ते 4 महिन्यात उरलेल्या 20% भरती पूर्ण करू ही गोष्ट करणे शासनाला शक्य आहे का? आता तुम्हीच ठरवा शक्य आहे की नाही. मी तर म्हणतो की शक्य आहे. बघा काय शक्य आहे की अनुकंपाचं सुधारित धोरण किती आलं, केव्हा आलं? 17 जुलै 2025. जुलैच्या नंतर ऑगस्ट, आणि सप्टेंबर म्हणजे हे 15 दिवस आणि हे महिना म्हणजे साधारणतः 2.5 महिन्यामध्ये शासनाने Anukampa Niyukti दिली ना, तर मग आता बाकीच्या 6 महिन्यामध्ये हे करणं शक्य नाही का? ऑब्व्हियसली शक्य आहे. मला वाटतं की आता 1 मार्चला साधारणतः म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये साधारणतः नियुक्ती आदेश तुम्हाला जे वेटिंग वरती आहेत त्यांना मिळून जातील. त्याच्यानंतर आता दुसरा प्रश्न काय होता, हा 20% भरती पूर्ण करू. आता 20% म्हणजे काय हे बी जाणून घेणं गरजेचं आहे. हे बी आपल्याला 17 जुलै 2025च्या शासन निर्णयामध्ये कळेल. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे की उदाहरण दिलेलं आहे की 100 पद रिक्त आहेत, 100 पैकी म्हणजे 100 पदे मंजूर आहेत. बघा मंजूर पद किती 100, त्यापैकी रिक्त किती 10 आणि त्याचे 10चे 20%. इथं काय म्हणतात 10 पदे रिक्त असतील तर 10 पदाच्या 20% म्हणजे किती येतील हो हे 2 शून्य कटले, हा शून्य कटला, बे एक बे म्हणजे किती येतील 2 पद. इथं दिलेलंच आहे त्यांनी 2 पदे नियुक्ती अनुकंपा तत्वाने नियुक्ती होणार आहे. आता 20% म्हणजे किती, मंजूर पदाच्या पैकी रिक्त पद किती आहेत त्या रिक्त पदाच्या 20% तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे. एवढं मला इथे क्लिअर करायचं आहे. त्याच्यानंतर ऑगस्ट पर्यंत सरळ सेवेतील रिक्त पदाच्या 20% जागा सप्टेंबर मध्ये अनुकंपा तत्वावर घेतली आहेत. बर, ओके. तर उरलेली भरती पूर्ण करण्यासाठी शासन नवीन Akrutibandh व असं म्हणायचं असेल Bindu Niyamavali मध्ये बदल करून ही गोष्ट होऊ शकेल का? तर बघा शासनाने ठरवलं तर शासन करू शकतं. तर माझ्या माहितीप्रमाणे जे काही Akrutibandh आहे, Akrutibandh जे काही आहे ते म्हणजे पदाचा आढावा आपण त्याला म्हणतो, तर ते त्याच्यावरती काम प्रत्येक शासनाच्या विभागावर मध्ये युद्ध पातळीवर चालू आहे. ते लवकरच Akrutibandh म्हणजे पदाचा आढावा येणं अपेक्षित आहे. आता राहिला प्रश्न बिंदू नामावलीमध्ये बदल करण्याचा. बिंदू नामावलीमध्ये बदल करायचा असेल तर त्याला सामान्य प्रशासन विभाग, त्याचबरोबर वित्त विभाग आणि विधी व न्याय विभागाचं या तिन्ही विभागाची सहमती लागते. त्यामुळे ही थोडी प्रक्रिया म्हणजे या तिन्ही गोष्टी मिळून येणं गरजेचं आहे. या तिन्ही विभागांनी जर सहमती दर्शवली तर बिंदू नामावलीमध्ये बदल करून जे काही आहे ती पुढील भरती ही होऊ शकते. पण त्याला या तिन्ही विभागाच्या कोण, सामान्य प्रशासन विभाग, वित्त विभाग आणि विधी व न्याय विभागाची मंजुरी लागेल. आता माझ्याकडे वेळ तेवढा नसल्यामुळं राहिलेले जे काही प्रश्न आहेत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. नक्कीच मी उद्या वेळ काढण्याचा प्रयत्न करेल. उद्या आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. अजून तुमचे काही प्रश्न असेल तर ते कमेंट आपल्या केवळ प्रश्न या टॉपिक वरती सुचवा, जेणेकरून आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.